नमस्कार. भूमी अमोलीला म्हणते, अमोली तू का राग राग करतेस माझा? खरं सांगायचं तर प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. मी कोणतीच गोष्ट मुद्दामून करत नाही आहे अमोली. तेव्हा अमोली बोलते, पुरे पुरे कर तुझं हे सर्व नाटक. भूमी, मला कळत नाही का? आतासुद्धा तू खोटेपणा करतेस. तेवढ्यात मात्र आपल्याला असं पाहायला मिळतं की तिथे अभिजित आलेला असतो आणि अभिजित मोठ्याने बोलतो, एक मिनिट, भूमी आणि आकाश कधीच खोटे बोलत नाहीत. अभिजितचा आवाज ऐकून पौर्णिमा बिथरते. त्याच वेळेला आकाश भूमीला बोलतो, भूमी हा तर अभिजितचा आवाज आहे. तेव्हा भूमी बोलते, हो अभिजितचाच आवाज वाटतोय, पण अभिजित तर या जगात नाही आहेत. रागिणीला मात्र खूपच घाम फुटलेला असतो. रागिणी खूपच घाबरलेली असते. त्यावेळेला रागिणी मोठ्याने बोलते, अभिजित, अभिजित जिवंत कसा काय? तेवढ्यात मात्र पौर्णिमा बोलते, आई तुम्हाला आनंद नाही का झाला अभिजित जिवंत आहेत या गोष्टीचा? आई प्लीज असं बोलू नका ना. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, गप्प बस, काही गोष्टी तुला कळतच नाहीत म्हणून तू अशी वागतेस. तुला समजतंय का तू काय वागतेस ते? तेव्हा लगेच अमोली बोलते, कोण आहे हा, मी नाही ओळखत याला. तेवढ्यात अभिजित पुढे आलेला असतो आणि अभिजित बोलतो, तू नाहीच ओळखत मला, पण पारितोष तू तर मला चांगलाच ओळखतोस ना. पारितोष माझ्यावरती विश्वास ठेव प्लीज. पारितोष माझ्यावरती जर का विश्वास ठेवलास तर मला बरं वाटेल. खरं सांगायचं तर मला सगळं काही समजेल. त्यावेळेला मात्र पारितोष मोठ्याने बोलतो, अभिजित तू जिवंत आहेस अभिजित? तेव्हा अभिजित बोलतो, हो मी जिवंत आहे आणि खरं सांगायचं तर माझा तुझ्यावरती विश्वास आहे की आता जे काही मी तुला सांगेन त्याच्यावरती तू विश्वास ठेवशील. तेव्हा लगेच अभिजित बोलतो. अभिजितचं बोलणं ऐकून पारितोष बोलतो, कशावरती विश्वास ठेवायचा? तेव्हा लगेच अभिजित बोलतो, क्षितिजा भूमीचीच मुलगी आहे, कारण स्वतः क्षितिजाला रागिणी पटवर्धनने पळवून महादेवाच्या मंदिराच्या बाहेर ठेवलं होतं आणि तेव्हाच तुम्ही दोघांनी क्षितिजाला उचललं. खरं सांगायचं तर क्षितिजा भूमी आणि आकाशचीच मुलगी आहे. प्लीज या गोष्टीवरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र पारितोष मोठ्याने बोलतो, काय रागिणी पटवर्धननी? तेव्हा लगेच अमोली बोलते, कोणत्याही कथा रचल्यात, गोष्टी रचल्यात तर तुम्हाला काय वाटतं मी तुमच्यावरती विश्वास ठेवेन? असं होऊच शकत नाही. मी तुमच्यावरती विश्वास ठेवण्याचा प्रश्नच नाही.
त्यावेळेला लगेच मोठ्यानी भूमी बोलते, अभिजीत तुम्ही खोटं बोलणार नाही या गोष्टीवरती माझा विश्वास आहे. तेव्हा पारितोष बोलतो, हो, कारण आजपर्यंत अभिजीत स्वतःच्या आईच्या बाजूने उभा होता, पण आज मात्र स्वतःच्या आईच्या विरोधात अभिजीत बोलतोय. आणि खरं सांगायचं तर मला हे पूर्णपणे पटलंय की खरंच सगळं काही या रागिणी पटवर्धननेच केलं असेल. त्यावेळेला मात्र रागिणी चांगलीच बावचळते आणि तिला खूपच मोठा धक्का बसतो. रागिणी मोठ्याने बोलते, पुरे झालं आता तर मला या सर्व गोष्टींची खूप चीड आली. अभिजीत तू काय बोलतोयस कळतंय का तुला? अभिजीत तू स्वतःच्या आईवरती आरोप करतोयस, जरा तरी विचार कर अभिजीत, कारण तुझ्या या गोष्टीचा मला त्रास होतोय. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, पुरे कर, खरंच पुरे कर, मला सुद्धा तुझ्या या वागणुकीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. प्रत्येक वेळेला तुम्ही जसं वागाल तसं मी ऐकेन असं नाही ना. रागिणी पटवर्धन, तुझ्यासारख्या बाईवरती तर कोणीही विश्वास ठेवू नये, कारण तुझ्यासारखी बाई कधीच विश्वासाच्या लायकीची नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर आता रागिणी पटवर्धनचं सत्य समोर आलंच पाहिजे आणि त्यासाठी मी सगळं काही नीट करेनच. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडते आणि मोठ्याने बोलते, अभिजीत तू काय करतोयस कळतंय का तुला? तेव्हा अभिजीत बोलतो, गप्प बस, माझ्यावरती हल्ला करताना मला मारताना तुला काही वाटलं नाही, माझा जीव घेणं तुला सोपं वाटलं रागिणी पटवर्धन, पण मी मात्र तुला माफ करणार नाही. रागिणी पटवर्धन, तू जे काही वागली आहेस ना ती चुकीचं वागली आहेस आणि याची शिक्षा मात्र तुला मिळणारच. तेव्हा मात्र रागिणी खूपच चिडचिड करत असते आणि रागिणीला खूपच राग आलेला असतो. रागिणी मोठ्याने बोलते, मी काही केलेलं नाही अभिजीत, उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, मी तुला मारेन अभिजीत, तुला. तेव्हा लगेच अभिजीत बोलतो, मी स्वतः तुझ्या बाबतीत सांगतोय की तूच माझा जीव घेण्याचा प्रयत्न केलास आणि आता परत तू सांगतेस की तू असं काहीच केलं नाहीस. मुळात माझा तुझ्यावरती विश्वासच नाही. रागिणी पटवर्धन, भीक मागत होतो मी माझ्या आईकडे, पण नाही, तिला मात्र माझं काहीच ऐकायचं नव्हतं. तिला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं होतं.
आणि तुला जे पाहिजे होतं ते तू केलंस. पण एक गोष्ट मात्र नक्की, काहीही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही. त्यावेळेला आकाश बोलतो, म्हणजे अभिजीत, रागिणी आत्यानी तुला मारण्याचा प्रयत्न केला? तेव्हा अभिजीत बोलतो, हो, रागिणी पटवर्धननेच मला मारण्याचा प्रयत्न केला. खरं सांगायचं तर रागिणी पटवर्धनकडून मला ही अपेक्षाच नव्हती आणि मला तर या गोष्टीचा त्रास होतो, त्रास. आता तर मला या सर्व गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे आणि कितीही काही झालं तरीसुद्धा मी या सर्व गोष्टींचा नीट विचार करेनच आणि मला लवकरात लवकर सगळं काही नीट केलंच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा भूमी बोलते, आकाश बघितलंस? बघ आकाश बघ, अरे ही बाई कधीच सुधारणार नाही. प्रत्येक वेळेला मध्ये मध्ये पडण्याचा प्रयत्न करते ही बाई. आता तर मला या बाईचा राग आलाय, राग. पण काय करणार, शेवटी गोष्टी हातातून बाहेर जात आहेत आणि आता तर या सर्व गोष्टींचा मला नीट विचार करावाच लागेल आणि त्यासाठी मी काहीही करेन, कोणत्याही थराला जाईल, पण या बाईला मात्र शिक्षा करेनच. त्यावेळेला अभिजीत बोलतो, भूमी त्याची काळजी तू नको करूस, आता त्याचं काय करायचं ते मी बघेन. तुला काळजी करायची गरज नाही भूमी, कारण मी शेवटी योग्य तो निर्णय घेईनच. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते आणि तिला खूप राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अमोली आणि पारितोष आता तरी भूमीला क्षितिजाला कायमचं सोपवतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.